नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हीजेसी स्टडीच्या टॉपर स्टॉक मध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार बावीस ला राज्यसेवेची मुख्य परीक्षा जी होणार होती तर ती वर्णनात्मक किंवा पारंपरिक स्वरूपात होणार होती, परंतु काही कारणामुळे ते डिसिजन पुढे ढकलण्यात आलं. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस किंवा चोवीस ची राज्यसेवेची नवीन ऍड आली आणि त्याच्यामध्ये एक संवर्ग होता अन्न व औषध प्रशासकीय सेवा, वनसेवा आणि कृषी सेवा. या तीन संवर्गासाठी जी जी मुख्य परीक्षा होती तर ती पारंपरिक वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची झालेली आहे. आणि या तीन संवर्गाचे पेपर जे होते तर ते ऍक्च्युली आपण जसे दहावी आणि बारावीला पेपर लिहिले तर त्या स्वरूपात ते लेखी स्वरूपात झालेले आहेत. या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नुकताच अन्न व औषध प्रशासकीय सेवा या संवर्गातून सहाय्यक आयुक्त अन्न म्हणजे असिस्टंट फूड कमिशनर पदी महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकानं आणि मुलींमधून पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या अमृता शिर्के मॅडम आज आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. हा जो टॉपर स्टॉक मधला संवाद आहे तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये राज्यसेवेचे जे पाच संवर्ग आहेत, राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा, कृषी सेवा, वनसेवा, अन्न व औषध प्रशासकीय सेवा, या पाच संवर्गातले जे विद्यार्थी मुख्य परीक्षेला पात्र ठरतील आणि ती परीक्षा पारंपरिक वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने देतील तर त्यांच्यासाठी आजचं सेशन महत्वपूर्ण ठरणार आहे. टॉपर स्टॉकच्या या नवीन सिरीजमध्ये अमृता मॅम तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे.
हॅलो.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की या स्पर्धा परीक्षेत म्हणजे MPSC मधला तुमचा अनुभव काय होता आणि कसा होता?
सर, MPSC करायचं तर अगोदरपासूनच एक बारावीच्या नंतरच एक डोक्यात होतं आणि त्या अनुषंगाने मी जे स्टेट बोर्ड असतील किंवा यासाठी जे रेफरन्स बुक लागतात किंवा याचे जे बेसिक प्लॅनिंग असतं ते मी युजीला म्हणजे मी ॲग्रिकल्चर फील्डमध्ये ज्यावेळेस लास्ट इयरला होते त्यावेळेसच मी याबद्दलची माहिती घेतली आणि त्यानुसार मी प्रिपरेशनला सुरुवात केली. आणि त्यानंतर एक टेक्निकल ॲग्रिकल्चरची ॲड आलती, त्यामध्ये फेल्युअर आलतं मला. त्यानंतर एक कंबाईनची पण ॲड आलती, त्यामध्ये पण माझं थोड्या मार्क्सनी कंबाईन गेली. आणि त्यानंतर ही राज्यसेवेची आणि एफ एस ओची ॲड ही पहिलीच एक्झाम होती राजपत्रितसाठी आणि त्यामध्ये माझा प्रिलिम्सचा स्कोर चांगला असल्यामुळं मी पुढं मेन्स करायचं ठरवलं आणि राज्यसेवा करायचं का एफ एस ओ हे थोडं म्हणजे रिस्की होतं, कारण एफ एस ओचे ऍड ही नवीन होती, प्लस सिलेबस सगळं सर्व काही नवीन होतं आणि त्यामुळं म्हणजे रिस्क खूप होती या इकडं येण्यासाठी डिस्क्रिप्टिव्हसाठी. पी वाय क्यू वगैरे काही नव्हता बेस, पण असं वाटलं की नंतर डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि माझं हँडरायटिंग किंवा ज्या माझ्या स्ट्रेंथ आहेत त्याचा मला जास्तीत जास्त वापर डिस्क्रिप्टिव्हला करता येईल. त्यामुळं मग मी ह्याची मेन्स, एफ एस ची मेन्स करायचं ठरवलं. आणि माझं मास्टर्स वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून चालू होतं आणि मी माझे जे गाईड होते, रिसर्च गाईड, त्यांना मी सांगितलं, याबद्दल कल्पना दिली आणि मी माझा मेन्सचा अभ्यास सुरू केला. आणि मेन्सचा अभ्यास सुरू केल्यानंतर मी ऑनलाईन क्लासेस घेतलेले आणि ऑनलाईन क्लासेस पूर्ण झाल्यानंतर मी एक टेस्ट सिरीजसाठी, ऑफलाईन टेस्ट सिरीजसाठी पुण्यामध्ये येऊन तीन महिने शेवटचे दहा फेब्रुवारीच्या अगोदर तीन महिने ऑफलाईन टेस्ट सिरीज दिले आणि यासाठी जे म्हणजे फिनिशिंग लागतं ते पुण्यात येऊन केलं. आणि त्यानंतर दहा फेब्रुवारीला एक्झाम झाल्यानंतर मी फिरून परभणीला जाऊन माझा रिसर्च सर्व काही केलं, रिसर्च थेसिस. आणि त्यानंतर एक डिसेंबरची जी ऍड होती त्याचा मी प्रिपरेशन सुरू केलं फिरून. आणि त्यानंतर अठरा डिसेंबरला आमचा मेन्सचा रिझल्ट लागला आणि त्यानंतर मग इंटरव्ह्यूची तयारी सुरू केली. आणि इंटरव्ह्यू नंतर नऊ तारखेला माझा, नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला माझा इंटरव्ह्यू होता. आमचा सोळा जानेवारीला रिझल्ट लागणार होता, पण काही कारणास्तव तो रिझल्ट पुढे गेला आणि एकवीस जानेवारीला फायनली रिझल्ट लागला आणि त्यामध्ये महाराष्ट्रातून सेकंड आणि मुलींमधून फर्स्ट रँक भेटलेला आहे मला.
अरे वा, ही जर्नी खरंच खूप चांगली आहे. तसं पाहायला गेलं म्हणजे एमपीएससीतला राज्यसेवेतला तुमचा पहिलाच आयटम होता, तुम्ही कंबाईन करत होता अगोदर असं?
नाही सर, म्हणजे कंबाईन असं काही डोक्यात नव्हतं की कंबाईन करायची किंवा राज्यसेवा. एक एमपीएससी कडे उतरण्यासाठी जे बेसिक लागतं ते माझ्याकडे सर्व काही होतं, प्रिलिम्सचा अभ्यास, म्हणजे राज्यसेवेतूनच पोस्ट काढायची असं डोक्यात होतं कुठंतरी.
बरोबर.
कंबाईनचा वगैरे असं कोणता अभ्यास करत नव्हते मी अगोदर, म्हणजे पर्टिक्युलर एक्झामचा नव्हते करत कोणताही अभ्यास.
हा हा बरोबर. आज आपण ज्या या सिरीजमध्ये बोलू तर ते मेन्स ओरिएंटेड थोडंसं बोलू, कारण मेन्स बद्दल बरेचशा मुलांचे प्रश्न आहेत.
हो सर, चालेल.
त्यापूर्वी मी मुलांना थोडंसं प्री बद्दल सांगतो. राज्यसेवेमध्ये मी आता सुरुवातीला जे पाच संवर्ग सांगितले त्या पाच संवर्गासाठी पूर्व परीक्षा एकसारखीच होते.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला जीएसचा एक पेपर आणि सीसॅटचा असे प्रीसाठी दोन पेपर असतात.
हो. ठीक आहे.
येस. आणि मुख्य परीक्षा जी आहे तर ती पाच संवर्गासाठी वेगवेगळी होते, म्हणजे इंजिनिअरिंग, ॲग्री, फॉरेस्ट आणि हे फूड.
बरोबर. फॉरेस्ट.
याच्यासाठी पेपरचा क्रायटेरिया वेगळा आहे मेन्सचा आणि पूर्णपणे राज्यसेवेसाठी वेगळा क्रायटेरिया आहे.
हम्म.
ह्या ज्या ती चार संवर्ग आहेत, ॲग्री, इंजिनिअरिंग, फॉरेस्ट आणि फूड, याच्यासाठी चारशे मार्कांचा असे दोन पेपर होतील तुमचे, दोन दोनशे मार्काचे, आणि ते इंग्लिशमध्ये असतील.
बरोबर.
आणि मग तुमचा इंटरव्ह्यू पन्नास मार्काचा, असं हे वेगळं शेड्यूल आहे.
बरोबर.
मॅम त्याच्याबद्दल तुम्हाला अजून माहिती देतीलच. माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमचा पहिला आयटम होता डिस्क्रिप्टिव्ह नुसार, वर्णनात्मक पद्धतीनुसार, तर मग याच्यासाठी तयारी कशी सुरू केली?
हो.
डिस्क्रिप्टिव्ह तेच सांगितलं मी, प्रिलिम्स नंतर अभ्यास सुरू केला डिस्क्रिप्टिव्हचा आणि आमची अठ्ठावीस ऑक्टोबरला एक्झाम होणार होती. तर पहिल्यांदा सगळ्यात म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबरच्या दृष्टीनेच मी अभ्यास सुरू केला. तर स्टार्टिंगला सिलेबस काढला, म्हणजे एक प्रॉपर प्लॅनिंग केलं की याच्यासाठी काय काय करावं लागेल किंवा अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत सिलेबस कव्हर करून आन्सर रायटिंग कशी करता येईल. तर त्यासाठी पहिल्यांदा सिलेबसचं जे मी बघितला सिलेबस, कोणते कोणते बुक्स लागतात किंवा क्लासेस घेण्याची गरज आहे का ते मी पाहिलं. तर पहिलीच एक्झाम होती त्यामुळे पी वाय क्यू किंवा काहीच मार्ग दिसत नव्हता, त्यामुळे मी क्लासेस घेण्याचं ठरवलं आणि क्लासचा मला खूप फायदा झाला. तर क्लास घ्यावं की नाही हे शेवटी मुलांचा एक विचार असतो. तर नवीन एक्झाम होती त्याच्यामुळं क्लास घ्यायचं मी ठरवलं आणि एक सिलेबसनुसार मी सगळ्या क्लासेसच्या प्लस माझ्या पण सेपरेट शॉर्ट नोट्स काढल्या आणि त्याची रिव्हिजन प्लस आन्सर रायटिंग हे दोन्ही सायमल्टेनियसली चालू असतानाच म्हणजे मी पूर्ण अभ्यास करत होते. आणि त्यानंतर एक ऑक्टोबरला माझा सर्व सिलेबस कंप्लीट झाला आणि अठ्ठावीस ऑक्टोबरची एक्झाम पुढे गेली. कधी म्हणजे ती कधी होणार होती ह्याची डेट काय आली नव्हती आम्हाला. त्याच्यानंतर मग तिथून पुढं मग मी पुण्यात येऊन नंतर टेस्ट सिरीज असतील किंवा जे एक्स्ट्राचे जे क्लासेस असतील म्हणजे रिव्हिजन सेशन वगैरे ते केले इथं येऊन. आणि दहा ऑक्टोबर पर्यंत म्हणजे आम्हाला टाइम जास्त भेटलेला आणि सिलेबस आमचा एवढा जास्त नव्हता, सगळा सिलेबस नवीन होता पण जास्त नव्हता सिलेबस. जसं आता ॲग्रीमेंट्सचा आहे सिलेबस खूप जास्त आहे.
बरोबर.
तर म्हणजे मला पण खूप सारे क्वेश्चन्स येतात की सिलेबस कसा कव्हर केला पाहिजे किंवा आम्ही कसा केला सिलेबस कव्हर. आम्हाला केमिस्ट्री पूर्ण नवीन होतं आणि म्हणजे सर्व सिलेबस नवीन होता, पण केमिस्ट्रीचं असं होतं की कधीच अगोदर झालं नव्हतं ते तो सिलेबस. तर केमिस्ट्रीसाठी किंवा बाकीचे जे सब्जेक्ट असतील त्याच्यासाठी म्हणजे नोट्स काढणं हे खूप गरजेचं आहे. शॉर्ट नोट्स जर तुमच्याकडे असतील तर ॲग्रीमेंट्स वाल्यांसाठी पण जर शॉर्ट नोट्स तुमच्या जवळ असतील तर तुमचा जास्तीत जास्त सिलेबस कव्हर होतो थोड्या टाइममध्ये. तर शॉर्ट नोट्स एक तुमच्याकडे असला पाहिजे. प्लस तुम्ही आन्सर रायटिंग करताना दिवसातला एक पर्टिक्युलर टाइम तुम्ही आन्सर रायटिंग केली पाहिजे कंपल्सरी. जर तुम्ही आन्सर रायटिंगला तुमचं अक्षर चांगलं असून किंवा तुम्हाला कंटेंट आठवत असून पण जर तुमची आन्सर रायटिंग नसेल तर ऍक्च्युअल पेपरमध्ये खूप बंबल होतात आणि प्लस तुम्हाला पेपर कसा टॅकल करायचा ते समजत नाही. आणि त्याचबरोबर तिसरी गोष्ट असेल की फुल लेंथच्या टेस्ट.
ओके,
ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही सायमल्टेनियसली केल्या तर मला असं वाटत नाही की म्हणजे अवघड आहे तेवढं डिस्क्रिप्टिव्ह करणं.
बरोबर. दुसरी एक सर्वात महत्वाची गोष्ट इथे चर्चा करायला केली जाते की जो मेन्सचा सिलेबस आहे तर तो युपीएससीचा as it is copy paste आहे, अगदी लाईन टू लाईन राज्यसेवेसाठी पर्टिक्युलर. आणि त्याच्यात त्यांनी एक लाईन ऍड केली की महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह. तर या तुमच्या अन्न व औषध प्रशासकीय सेवा आहेत, तर या सेवेसाठी युपीएससीचा सिलेबस आणि एमपीएससीचा सिलेबस याच्यामध्ये काही साम्य आहे की फरक आहे भरपूर?
बरोबर.
जर एफ एस ओचा सिलेबस जर आपण म्हणजे युपीएससीच्या बरोबर कम्पेअर केला तर किंवा असं काहीच नव्हतं, म्हणजे मी कम्पेअर केला नव्हता किंवा सिलेबस, फक्त मी युपीएससीचे बघितलेले क्वेश्चन्स, तर त्यांचे क्वेश्चन विचारण्याची पद्धती ओपिनियन बेस्ड क्वेश्चन होते. आणि जर आपण एमपीएससीचे क्वेश्चन बघितले तर ते टेक्निकल जर एक्झाम असेल तर टेक्निकलच्या दृष्टीने ते डायरेक्ट आपल्याला युजी किंवा पीजी ला जसे क्वेश्चन विचारले जातात तसे सेम क्वेश्चन विचारण्याचे हे माझं एक पेपर अनालिसिस आहे.
बरोबर
किंवा जरी तुम्ही आमचा मेन्सचा पेपर बघितला तर तुम्हाला ते जाणून येईल की आप म्हणजे एमपीएससी मध्ये युपीएससी सारखे डायरेक्ट ओपिनियन बेस्ड क्वेश्चन विचारले जात नाहीत. जसे सिलेबस मध्ये दिले किंवा एखादी प्रोसेस असेल तर what do you mean by असं सिम्पल क्वेश्चन येतो.
बरोबर
युपीएससी लेवलला जरा ओपिनियन बेस्ड क्वेश्चन विचारले जातात. तर युपीएससी सारखं असं काही म्हणजे जास्त काही अवघड नाहीये लेवल. जर तुम्ही व्यवस्थित प्रामाणिक राहून अभ्यास केला तर नक्कीच म्हणजे यामध्ये यश येऊ शकतं.
येस, म्हणजे मागच्या बऱ्याचशा लेक्चर सिरीज मधून मी सुद्धा सांगत आलोय, जरी सिलेबस सेम असला तरी काठिण्य पातळीत नक्कीच फरक असेल. म्हणजे युपीएससी ची पातळी आणि महाराष्ट्रातल्या प्रश्न, येस, त्या त्याच्यात फरक राहीलच.
बरोबर. आणि प्रश्न विचार
याच्याच अनुषंगाने आपण काही पर्सनल मेंटरशिप बॅचेस लॉन्च केल्या. आन्सर रायटिंग असेल, एसे रायटिंग असेल, पीएसआर ऑप्शनल असेल किंवा पॉलिटी जीएस टू चा पेपर असेल, त्याच्या संबंधी माहिती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून ती माहिती घेऊ शकता. दुसरा एक महत्वाचा प्रश्न त्याला जोडूनच येतोय, आन्सर रायटिंगची कोणती विशेष तयारी केली की तुमचं पीजी चालू होतं त्याचा तुम्हाला इकडे फायदा झाला?
आन्सर रायटिंग करताना तर माझा म्हणजे म्हणजे एक फ्लो होता आन्सर रायटिंगचा, कारण मी पेपर देत होते, एक्झाम जे असतील युनिट टेस्ट असतील किंवा सेमिस्टर एंड असतील, त्याच्यामुळं मला आन्सर रायटिंग पेनच नवीन घेणं हातात हे जे चार पाच वर्षानंतर असं काही नव्हतं माझ्यासाठी, ते एक मला फायदा झाला पीजीचा.
बरोबर.
आणि त्याचबरोबर एफ एस ओ ला माझं प्लांट पॅथॉलॉजी मधून झालं एम एस सी, तर मला थोडा फायदा झाला त्याचा, पण जास्त काही एवढा नाही. पण आन्सर रायटिंग करताना एवढंच झालं की म्हणजे मला नवीन काय वाटत नव्हत्या गोष्टी, जसं की युजी ला असतं किंवा पीजी ला जसं आपण आन्सर रायटिंग करतो त्याच गोष्टी म्हणजे मला असं साम्य जाणवलं, म्हणजे जास्त काय अवघड वाटलं नाही त्या गोष्टी.
आन्सर रायटिंगची काही तुम्ही विशेष तयारी केली का एमपीएससी साठी?
हा, एमपीएससी साठी विशेष तयारी तेच मी सांगितलं की सिलेबस मी पहिल्यांदा बघितला, सिलेबसनुसार मी सगळे माझे माझ्या सेपरेट शॉर्ट नोट्स काढल्या, प्लस क्लासच्या पण शॉर्ट नोट्स मी रेफर केल्या. त्या क्लासच्या शॉर्ट नोट्स मधून जे काही मला जसं समजतंय किंवा माझ्या जशा कन्सेप्ट क्लिअर होत आहेत त्यानुसार मी माझ्या सेपरेट शॉर्ट नोट्स काढलेल्या. प्लस मी आन्सर रायटिंग करताना पण म्हणजे मी अगोदर जे रिवाइज केले चॅप्टर्स किंवा एक महिन्यापूर्वी जर रिव्हिजन झाले असेल तर त्याचं पण मी आन्सर रायटिंग करायचे, मी माझं स्वतः अनालिसिस करायचे, माझा कोणता पॉईंट राहतोय का, किंवा ग्रुप डिस्कशन करताना पण आम्ही ते पॉईंट डिस्कस करायचो. त्याच्यामुळं अँसर रायटिंग प्लस तुमचं रिव्हिजन हे जर दोन्ही गोष्टी प्लस टेस्ट सिरीज ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही सायमल्टेनियसली केल्या तर म्हणजे ही एक विशेष तयारी म्हणता येईल ह्या प्रोसेस मधली, जी की ऑब्जेक्टिव्ह साठी नव्हतं हे काही सर्व अँसर रायटिंग असेल किंवा रिव्हिजन असायची, पण अँसर रायटिंग हे नवीन होतं म्हणजे याच्यासाठी मेन्ससाठी.
बरोबर. आता आन्सर रायटिंगचा विषय निघालाय तर ह्याच्याबद्दल दोन अजून महत्वाचे प्रश्न आहेत. एक आहे अक्षर तुमचं, म्हणजे अक्षराची स्वच्छता आणि सुंदरता म्हणतो तो एक पॉइंट आहे, आणि दुसरा आहे ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स ज्या लिहिताना बऱ्याचशा होतात, मराठीतही होतात, इंग्लिशमध्ये होतात. तर याच्याबद्दल तुमचं ओपिनियन काय आहे आणि एमपीएससीचे पेपर लिहिताना तुमचा पर्सनल अनुभव काय आहे?
बरोबर. तर अँसर रायटिंग करताना सर्वांना वाटतं की खूप छान अक्षर असावं लागतं किंवा अगदीच म्हणजे आपण म्हणतो हँडरायटिंगच्या स्पर्धेतले टॉपचे आन्सर्स, असं काही नसतं. म्हणजे अक्षर तुमचं नीट असायला पाहिजे आणि क्लिअर ते रीडेबल पाहिजे, व्यवस्थित वाचणाऱ्याला, म्हणजे तुमचा एखादा पॉईंट समजला नाही किंवा तुम्हाला काय म्हणायचंय हे ऍक्च्युअल जर पेपर चेकरला समजलं नाही तर तो बॅरियर येऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे अक्षर असं जास्त काही रँक किंवा पोस्ट मॅटर करत नाही त्याच्यामुळं, की अक्षरामुळे तुमची पोस्ट जाणं असं काहीच नाही. माझे जे माझ्या खूप मित्रमैत्रिणी कॉन्टॅक्टमध्ये होते मेन्सला पण, तर त्यांचं पण अक्षर असं अगदीच खूप सुंदर किंवा माझं पण पर्सनली अक्षर माझं रीडेबल अक्षर आहे आणि एक म्हणतो नीटनेस होता माझ्या आन्सर रायटिंग मध्ये.
हम्म.
तर ह्या गोष्टी झाल्या. प्लस मला असं वाटतं की म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशन नुसार तर कंटेंट लिहिताना किंवा अक्षराची जो फॉन्ट साईज असते ती थोडी जर तुम्हाला त्या ॲग्री मेन्स वाल्यांसाठी किंवा इथून पुढचे जे एफ एस ओच्या मेन्सच्या बॅचेस येतील तर थोडे जेवढं तुमचं अक्षर मोठं असेल तर त्याचा फायदा होतोय असं मला वाटतं. म्हणजे बोल्ड अक्षर जे म्हणतो आपण तर त्याचा मला असं वाटतं की फायदा होतो.
ओके. म्हणजे तीन तुम्ही गोष्टी सांगितल्या, एक तर ते रिडेबल असावं, ते नेट नीट नेटकं असावं आणि ते थोडंसं ग्लोरीफाय केलेलं असावं, म्हणजे ते चांगलं दिसेल असं.
हा. बरोबर बरोबर.
तर हे तीन महत्वाचे पॉईंट आहेत. आन्सर रायटिंगच्या बॅचमध्ये आपण ते लोकांना सांगतोय. याला धरून अजून एक नवीन प्रश्न आहे की आता जे डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनुसार तयारी करत आहेत नवीन मुलं, तर त्यांनी या पद्धतीनुसार परीक्षा पद्धतीनुसार अभ्यास करताना कोणती विशेष काळजी घेतली पाहिजे आणि अभ्यासाची दिशा कशी असावी, तुम्ही काय सांगा?
तर अभ्यासाची दिशा ठरवताना मला असं वाटतं की आता सिलेबस तुम्ही एकदा बघा आणि प्रॉपर प्लॅनिंग करा की मला ह्या मंथ एंड पर्यंत किंवा मला ह्या इथपर्यंत एक लिमिट ठेवा आणि त्या लिमिटनुसार तुमचं प्रॉपर प्लॅनिंग करा. सिलेबस कव्हर करताना जे पॉइंट्स तुम्हाला वाटते की खूपच अवघड आहेत त्याच्या नोट्स काढा किंवा ज्या पॉइंट्सची गरज नाहीये त्याच्या नोट्स नाही काढल्या तरी पण चालू शकतं, ते तुम्ही डायरेक्ट बुकलेट किंवा नोट्स मधून वाचू शकता. प्लस तुम्ही अगोदरचे जे दोन हजार बारा पूर्वीचे एमपीएससीचे जे क्वेश्चन पेपर होते त्याचं पण तुम्ही त्याच्यातून पण क्वेश्चन तुम्ही बघू शकता कसं विचारलेत किंवा काय विचारण्याची पद्धत आहे एमपीएससीची. केमिस्ट्री ऑप्शनल होता एमपीएससी, तर त्यावेळेस जे आम्ही क्वेश्चन पेपर काही बघितले होते तर त्याचा फायदा झाला आम्हाला. प्लस आणखी एक गोष्ट असेल की विशेष काळजी घेताना जर तुम्ही आन्सर रायटिंग म्हणजे खूप टाइम आन्सर रायटिंगसाठीच दिला किंवा खूपच टाइम रिव्हिजनसाठी दिला, खूपच टाइम ग्रुप डिस्कशनसाठी, तर एक तुमचं दिवसाचं शेड्यूल करताना प्रत्येक गोष्टीसाठी एक टाइम लिमिट ठेवा आणि त्यानुसार तुमचं प्लॅनिंग करा.
आता तुम्ही बोलता बोलता बोलला की एमपीएससीच्या पीवायक्यूचा तुम्ही आधार घेतला होता आणि याला युपीएससी ला सुद्धा केमिस्ट्री ऑप्शन ऑप्शनल पेपर आहे, तर तिथले काय क्वेश्चन रिपीट झाले होते किंवा तुम्हाला आले होते असं काय तुम्हाला जाणवलं?
हो. रिपीट नाही म्हणता येणार, पण एक जे क्वेश्चन फ्रेमिंग जे असतं किंवा सिलेबस मधला कसा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो तर तो एक म्हणजे अंदाज आलता आम्हाला की हा असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो एखाद्या पॉइंटवर.
हा हा ओके. नाही नाही मी युपीएससीचं म्हणतोय, युपीएससीच्या ऑप्शनलच्या पेपर मधले प्रश्न.
युपीएससीचा नव्हता, नाही नाही युपीएससीचा नव्हता घेतला कोणतं, म्हणजे क्वेश्चन पेपरचं अनालिसिस नव्हतं केलं किंवा त्यातून क्वेश्चन पण आले नव्हते. युपीएससीचा आणि एमपीएससी टेक्निकलचं पूर्णतः वेगळं आहे. म्हणजे युपीएससीचा क्वेश्चन विचारण्याची जी पद्धत आहे ती पूर्ण ओपिनियन बेस आहे आणि आपल्या एमपीएससी पूर्ण टेक्निकल, जसं आपण युजी पीजी जसं क्वेश्चन लिहितो सेम तीच पद्धत फॉलो केली जाते.
येस, म्हणजे कन्क्लुजन हेच आहे की तुमचा बेस जर का पक्का असेल तर तुम्हाला कसे जरी प्रश्न विचारतील तर तुम्ही लिहू शकता.
बरोबर. हा, बरोबर.
ओके, येस. याच्यानंतर तुमचा ओव्हरऑल ह्या मेन्स मधला एक्सपिरियन्स कसा होता, कसं वाटलं तुम्हाला याच्याबद्दल? पेपर हे लिहिले तुम्ही आयोगाचे, त्याचा अनुभव आणि मॉक टेस्टचा अनुभव ह्याच्यात काय फरक वाटला तुम्हाला?
मॉक टेस्ट मध्ये म्हणजे मॉक टेस्ट मी फुल लेंथच्या पाच ते सहा फुल लेंथच्या टेस्ट दिलत्या आणि प्लस त्याचं अनालिसिस पण केलं. म्हणजे एक टेस्ट देण्याचा हाच एक फायदा असतो की आपल्याला तिथलं जे एन्व्हायरमेंटल जे म्हणतो आपण एन्व्हायरमेंट किंवा प्रेशर जे असतं पेपरचं, ऍक्च्युअल एक्झाम हॉलचं प्रेशर, तर ते तेवढं जाणवत नाही आपण जर मॉक टेस्ट दिला तर. आणि काही म्हणजे ज्या क्लासच्या तुम्ही टेस्ट देताय त्याच्यावरती विश्वास ठेवा, प्लस तुमचे जे गाईड आहेत किंवा जे तुम्हाला गाईड करतायत ह्या थ्रू आउट the process, तर ते जे सांगतायत किंवा जे क्लास तुम्ही लावला असेल त्यावर विश्वास ठेवून जर तुम्ही आणि प्लस तुमच्या अभ्यासावर स्वतःवर जर विश्वास ठेवून जर तुम्ही ह्या जर्नीमध्ये म्हणजे मेन्सच्या जर्नीमध्ये एवढंच हे होतं की अँसर रायटिंग आणि प्लस सगळं नवीन आणि प्लस असं म्हणजे माझा फर्स्ट अटेम्प्ट होता त्यामुळे मला असं वाटायचं की जे युपीएससीचे आहेत किंवा ज्यांनी अगोदर मेन्स दिलं तर त्यांची मला म्हणजे भीती वाटायची की त्यांनी माझा पहिलाच अटेम्प्ट आहे, मी कसं हँडल करू. तर असं काहीच नसतं, कोणत्याही गोष्टीला घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. जर तुम्ही सिलेबस व्यवस्थित कव्हर केला प्लस तुम्ही आन्सर रायटिंग केली आणि मॉक टेस्टचा एवढाच फायदा होतो की तुम्ही जर ऍक्च्युअल पेपरमध्ये म्हणजे तुम्हाला समजतं की टाइम मॅनेजमेंट कसं करायचं किंवा ऍक्च्युअल क्वेश्चनला किती मा किती टाइम दिला पाहिजे, एका क्वेश्चनचा आन्सर किती लिहिलं पाहिजे, पाच मार्काला क्वेश्चन आला तर तुम्ही एका पेजमध्ये ते संपवलं पाहिजे.
असं नाही झालं पाहिजे की पाच मार्काचं क्वेश्चन आहे आणि तुम्ही त्याचे तीन चार पेजेसमध्ये आन्सर लिहिले. तर हे ह्या ज्या चुका असतात ह्या टेस्ट सिरीज मधून समजतात. प्लस तुम्ही काय लिहिताय, कंटेंटला तुम्ही म्हणजे क्वेश्चन विचारलाय काय आणि तुम्ही लिहिताय काय, हे जे स्पेसिफिकेशन असतं आन्सर्स मध्ये ते तुम्हाला समजतं. प्लस तुम्हाला मार्क्सचा एक अंदाज येऊन जातो की आपल्याला इथपर्यंत मार्क्स मिळू शकतात किंवा आपल्याला आणखी काय करण्याची आवश्यकता आहे, कोणता पॉईंट आपला मिस होतोय, कोणत्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, स्पीड किती येतंय आपल्याला, पेपर किती कव्हर होतोय. तर ह्या गोष्टी जर तुम्ही टेस्ट सिरीज व्यवस्थित टॅकल केल्या तर आपोआप तुम्हाला पेपरमध्ये त्याचा फायदा होतो. आणि जे म्हणजे आता मी सांगेल ॲग्री मेन्स बद्दल, तर अठरा मेला एक्झाम होणार आहे. तर अगोदर एक दहा दिवस अगोदर म्हणजे सगळ्यांचं स्टॉप होतं आन्सर रायटिंग करणं, किंवा म्हणजे माझं पण टेस्ट सिरीज लास्टची मी एक फेब्रुवारीच्या अगोदरच म्हणजे माझी टेस्ट सिरीज संपलेली एक फेब्रुवारी पासून मी पूर्ण रिव्हिजन करत होते. तर एक ते दहा फेब्रुवारी ह्या फेजमध्ये पण काही जणांचं म्हणजे अगोदर एक्झामच्या अगोदर काय होतं की आन्सर रायटिंग पूर्णच थांबते आणि तिथून पुढे रिव्हिजनचा फेज असतो. प्लस म्हणजे त्या काळात रिव्हिजन जास्त झाली पाहिजे सगळ्यांनाच असं वाटतं.
बरोबर.
तर स्पीड आलेलं असतं, पण त्या फेजमध्ये आपण काय करतो त्या दिवसात दहा दिवसात किंवा अगोदरचे जे पाच सहा दिवस आन्सर रायटिंग काहीच करत नाही, म्हणजे एक तास पण आन्सर रायटिंग करत नाही किंवा काहीच आन्सर रायटिंग करत नाही. तर त्या काळात एक सर्वात मोठी जी चूक खूप लोकांनी केली एफ एस ओच्या बाबतीत ती असेल काहीच आन्सर रायटिंग न करणे. तर मला असं वाटतं की तुम्ही अर्धा तास तरी मिनिमम आन्सर रायटिंग करा.
बरोबर.
जर जो तुमचा पेपरचा ला म्हणजे एक्झाम डे आहे आणि तुम्ही एक मॉक टेस्ट देणं थांबवलं आहे, तो जो मधला फेज आहे त्या फेजमध्ये तुम्ही आन्सर रायटिंग केली पाहिजे मिनिमम अर्धा तास तरी. तुम्ही जे लिहिताय तेच फक्त तुम्ही म्हणजे एकदा रिव्हिजन करत करत असताना ते जरी लिहिलं तरी चालू शकतं. तर ह्या गोष्टी ज्या असतील त्या टेस्ट सिरीज मधून चांगल्या रीतीने समजतात. आणि प्लस ऍक्च्युअल पेपरला पेपर अगोदर मिळतो तर पेपरमध्ये काय जे जो डाटा असेल ते भरणं असेल किंवा आणखी लाईन एक समासाच्या बाहेर एक लाईन आखलेली, म्हणजे मी पर्सनली आणि आमच्या क्लासेसवाल्यांनी क्लासच्या माझ्या माझे जे आमच्या बरोबर जे स्टुडंट करत होते ग्रुप डिस्कशन मधले त्यांनी पण, तर ती एक लाईन तुमच्या सब क्वेश्चन साठी आखा मी असं सांगेन. प्लस आणखी एक काळजी असेल की म्हणजे आजूबाजूला न बघता तुम्ही स्वतःच्या पेपरमध्ये काय विचारले किंवा क्वेश्चन वाचताना पण नीट काय विचारलंय क्वेश्चन मध्ये ते वाचून तुम्ही आन्सर टॅकल करा असं मला वाटतं. आणि हाच टेस्ट सिरीजचा फायदा होतो की तुम्हाला ऍक्च्युअल पेपरमध्ये तेवढं प्रेशर येत नाही आणि पेपर असल्यासारखं तुम्ही टेस्टला गेल्यासारखं वाटतं तुम्हाला.
अगदी बरोबर. तुमच्याच मुद्द्याला धरून मी फक्त दोन पॉईंट ऍड करतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याच जणांना लिखाणाची सवय नाहीये.
तर ती लिखाणाची सवय लावून घेतली पाहिजे, ते गरजेचं आहे आता.
हम्म.
कारण तुम्हाला जर का राज्यसेवा करत असाल तर तुम्हाला नऊ पेपर लिहायचे आहेत, बाकीच्या सेवांसाठी अभ्यास करत असाल तर तुम्हाला दोन पेपर लिहायचे आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे लिखाणाची सवय असली पाहिजे.
हो.
आणि दुसरा पॉईंट, आयोगाची जर का तुम्ही प्रश्नपत्रिकांची रचना वाचली तर त्याच्यात सरळ सरळ आयोगाने सांगितले की दिलेल्या शब्द मर्यादेपेक्षा जास्त उत्तर लिहिलं किंवा दिलेल्या शब्द मर्यादेपेक्षा कमी उत्तर लिहिलं तर त्याचे तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत.
जास्त. कमी.
मार्क्स तर मिळणारच नाहीये आणि त्याचा तुमच्या उत्तरावरती निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
त्याच्यामुळं ही थोडीशी सगळी काळजी घ्या आणि आपण आन्सर रायटिंगच्या बॅचमध्ये हे तुम्हाला सगळं सांगतोय.
बरोबर. बरोबर.
पुढचा मॅडम तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही मगाशी बोलला की तुमचं पीजी चालू होतं आणि त्याचा बराचसा तुम्हाला फायदा झाला.
बरोबर.
हे बेसिक बुक्स आपण जे वाचतो पीजी आणि युजी ला, हे कामाला येतात आन्सर रायटिंगसाठी किंवा तो अभ्यास कामाला येतो आन्सर रायटिंगसाठी डिस्क्रिप्टिव्हच्या?
हम्म. हा. डिस्क्रिप्टिव्हच्या आता जर ऍग्रिकल्चर बॅकग्राऊंड घेतला, आता ऍग्री मेन्सच्या विद्यार्थ्यांसाठी, तर जो तुम्ही काही युजी अभ्यास केला, म्हणजे जे चार वर्ष तुम्ही अभ्यासलाय ते तो आहे तसाच सिलेबस तुम्हाला आता आहे. म्हणजे ऍग्री मेन्ससाठी तर तुम्ही चार वर्षात जे काही केलंय तेच तुम्हाला आता लिहायचंय असं झालंय. एफ एस ओच्या वेळेस जे पुढचे स्टुडंट होते तर त्यांच्यासाठी ते ते सोपं होतं. ऍग्री ऍग्रीवाल्यांसाठी प्रोसेसिंगचा एक पार्ट होता, म्हणजे माझ्यासाठी पर्टिक्युलरली तर मेन्ससाठी जो ऍग्रिकल्चरचा प्रोसेसिंगचा पार्ट होता एफ एस ओ साठी, तर त्यामध्ये थोडा मला फायदा झाला. प्लस प्लांट पॅथॉलॉजीचा पण मला एका सब्जेक्टमध्ये फायदा झाला.
ओके, मेन्स बद्दल हा बोला बोला.
आणि प्लस अँसर रायटिंगच्या अँसर रायटिंगच्या फेजमध्ये मी होते, त्यामुळं युजी म्हणजे पीजी करत असताना त्याचा एक मला फायदा झाला की मला नवीन काय वाटत नव्हतं लिहिताना किंवा लिखाण करणं खूप काही अवघड आहे असं मला वाटलं नाही त्यामुळे.
म्हणजे तुमच्या बोलण्याचा आपण एक कन्क्लुजन किंवा निष्कर्ष काढू शकतो, जर का तुम्ही त्या फ्लो मध्ये असाल तर डिस्क्रिप्टिव्ह तुमच्यासाठी काही एवढे अवघड नाहीये.
हा, अवघड नाही. जे नवीन स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी म्हणजे आता काल ऍड आली तर त्यांना म्हणजे काय करावं इथून पुढं, प्रीचा अभ्यास करावा का मेन्सचा अभ्यास करावा, हा ही एक सिच्युएशन क्रिएट झाली.
येस, फक्त
तर मी आता सांगेन की तुम्ही प्रीचा अभ्यास करताना तुम्ही पॉइंट्स काढा जे मेन्सला पण आहेत आणि त्या दृष्टीने अभ्यास करा, त्यामुळे तुमचा मेन्सचा पण सिलेबस तेवढाच कव्हर होईल.
येस येस जे ओव्हरलॅप वाले सब्जेक्ट आहेत तर ते आत्ता केलं तर ते चांगलं पडू शकतं.
हम्म. बरोबर.
येस, मेन्सचे बरेचसे डाऊट्स आपण इथं क्लिअर करून घेण्याचा प्रयत्न केलाय. आता थोडंसं मेन्स प्री आणि इंटरव्ह्यू बद्दल बोलूया.
बरोबर.
प्रीची कशी स्ट्रॅटेजी होती आणि अभ्यास कसा केला पूर्व परीक्षेत?
पूर्व परीक्षेचा मी जसं सांगितलं अगोदर की युजी पासूनच मी अभ्यास करत होते आणि एम एस सी ला माझं ज्यावेळेस परभणीला झालं सिलेक्ट, म्हणजे एम एस सी साठी नंबर लागला, त्यानंतर मग मी तिथून पुढं रेफरन्स बुक जे म्हणतो आपण ते रेफरन्स बुक वाचायला सुरुवात केली आणि एक रेफरन्स बुक जी बुक लिस्ट नॉर्मली असते तीच बुक लिस्ट मी रेफर केली आणि त्यावेळेस पण प्रिलिम्सला पण मी काही सब्जेक्ट होते जसे की सायन्स असेल किंवा जॉग्राफी असेल तर ह्याच्या पण मी नोट्स काढलेल्या सेपरेट. आणि P Y Q analysis P Y Q analysis करताना मी राज्यसेवेचा प्रिलिम्सचा सेपरेट एक मी सेपरेट म्हणजे झेरॉक्स काढून आणलेला आणि ते मी स्वतः अनालिसिस करत होते. तर ह्या दोन्हीचा मला फायदा झाला. आणि जे तुम्ही बुक रेफर करताय म्हणजे जे आता प्रिलिम्ससाठी जे स्टुडंट असतील तर त्यांनी जे तुम्ही अगोदरपासून बुक रेफर करताय तर त्याचीच रिव्हिजन जास्त वेळा करा, नवीन बुकवरती शफल होण्याची काहीच गरज नाहीये. तर हे झालं प्रिलिम्सच्या बाबतीत. आणि इंटरव्ह्यूच्या बाबतीत बोलायचं झालं तर इंटरव्ह्यूला जे तुमचं बेसिक प्रोफाईल असतं त्याच्यावरतीच क्वेश्चन विचारले जातात. जे तुम्ही एमपीएससी साठी अपलोड केलेलं, जसं की तुमचं गाव असेल, तालुका किंवा तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय आहे आणि ज्या पोस्टसाठी तुम्ही अपेअर झालाय त्या पोस्टबद्दल थोडी माहिती. तर ह्या तीन ह्या चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत इंटरव्ह्यूच्या वेळेस. प्लस इंटरव्ह्यूला पण तुम्ही दोन तीन मॉक दिले पाहिजेत मला असं वाटतं.
इंटरव्ह्यूचे काही स्पेशल किस्से की जे तुम्हाला तिथं आठवले किंवा टॅकल करायला लागले?
इंटरव्ह्यू म्हणजे माझा ऍक्च्युअल इंटरव्ह्यू होता तो नऊ तारखेला, नऊ जानेवारीला, जसं मी सांगितलं नऊ जानेवारीला होता. आणि म्हणजे मी सर्व क्वेश्चनची मॉक टेस्टमध्ये मॉक जे इंटरव्ह्यू होते त्यामध्ये बऱ्यापैकी तयारी झाली, पण तिथं एक क्वेश्चन मला जरा फिरवून विचारला आणि तो माझ्या इंटरव्ह्यूचा पूर्ण टर्निंग पॉईंट ठरला. तर तो क्वेश्चन असा होता की तो ऐकण्याचं आयुष्यात महत्व काय असतं. तर ह्या क्वेश्चननी हा मग मी म्हणजे एकदम जास्त पण आपण एखादा क्वेश्चन जरी सोपा आला किंवा एखादा क्वेश्चन जरी अवघड आला, तुमचा टाइम तुम्ही घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित टॅकल करायचं.
ओके,
तर मी ह्याचा आन्सर एकदम म्हणजे एकदम नॉर्मली दिलतं की मी म्हणलं की जर एखाद्या व्यक्तीला व्यवस्थित ऐकू ऐकायला येत असेल तर तो व्यवस्थित बोलू शकतो आणि तो व्यवस्थित लिहू शकतो. मग त्यांनी माझ मलाच म्हणजे मी सांगितलेलं अगोदर की माझा हॉबी चेस आहे, तर त्यांनी हाच क्वेश्चन मला डबल विचारला की तुम्ही तर म्हणला तुमचा हॉबी चेस आहे तर मला पटवून द्या, तुम्ही जे आता वाक्य बोलला की ऐकण्याचं आयुष्यात महत्व आहे तर तुमच्या खेळा म्हणजे तुमच्या हॉबी बद्दल ते मला पटवून द्या. तर मी सांगितलं की सर चेस मध्ये तसं तर म्हणजे इथं पण मी पॉज घेतलेला आणि सांगितलं की चेस मध्ये डायरेक्टली त्याचा फायदा नाही होत आहे ऐकण्याचा, पण जर तुम्ही एखादं चॅम्पियनशिप असेल किंवा टुर्नामेंट असेल तिथं जर तुम्ही खेळत असाल तर तिथं जे इन्स्ट्रक्शन सांगतात किंवा जे गाईडलाईन सांगतात ते ऐकण्यासाठी म्हणजे ते ऐकू येण्यासाठी महत्वाचं आहे. आणि हा एक म्हणजे नवीन क्वेश्चन होता माझ्यासाठी, मॉक मध्ये विचारला नव्हता. आणि बाकीचे क्वेश्चन जे मॉक मध्ये विचारले होते तेच टेक्निकल सर्व क्वेश्चन होते आणि प्रोफाईल बद्दल पण तेच सर्व काही क्वेश्चन होते.
म्हणजे प्रेझेन्स ऑफ माइंड किंवा तुमचा तिथं प्रेझेन्स असणं खूप महत्वाचं.
हा बरोबर बरोबर.
येस येस. अगदी हा शेवटचा प्रश्न, आता जे वर्णनात्मक पद्धतीनुसार अभ्यास करतायत तर त्या विद्यार्थ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
अ, सर्वात पहिल्यांदा तर मी सांगेल की घाबरून जाण्याची काहीच आवश्यकता नाहीये. आता म्हणजे अ, आमच्या ऍडला तर खूप जण घाबरल्यामुळेच म्हणजे या स्पर्धेतून बाहेर पडले किंवा ही प्रोसेस कंप्लीट केली नाही किंवा जास्त टाइम आहे मेन्स प्रिलिम्स आणि मेन्स मध्ये, म्हणजे प्रोसेस कंप्लीट करणं पण खूप महत्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही ह्या प्रोसेसला म्हणजे लास्ट पर्यंत तुमच्या जोपर्यंत हातात पेपर आहे तोपर्यंत तुम्ही हार न मानता तुम्ही जो अभ्यास केलाय किंवा तुम्ही जे आन्सर रायटिंग केली ते जर तुम्ही पेपरमध्ये उतरवली तर म्हणजे मला असं वाटत नाही की तुम्ही म्हणजे पोस्ट मिळवू शकणार नाही. प्लस मी आणखी एक सांगेल की प्रॉपर प्लॅनिंग करा कोणत्याही गोष्टीचं किंवा सिलेबस कव्हर करण्यासाठी आणि सिलेबसला स्टिकअप राहून तुमच्या शॉर्ट नोट्स बनवा. प्लस शॉर्ट नोट्सची मॅक्सिमम रिव्हिजन करा. म्हणजे मी जे सांगते ते एक म्हणजे एक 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 स्टेप ज्या आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर मला असं वाटत नाही की म्हणजे एवढं काही बर्डन घेण्यासारखं किंवा जास्त काही प्रेशराईज होऊन अभ्यास करण्यासारखी गोष्ट नाहीये. आणखी एक मी गोष्ट सांगेल की प्रेशराईज होऊन अभ्यास करू नका कोणत्याही गोष्टीचा. जेवढं तुम्ही फ्रीली एखाद्या गोष्टीला किंवा पॉझिटिव्ह ऍटिट्यूडनी जर जेवढं तुम्ही एक्झामला टॅकल कराल तेवढं त्यातून पॉझिटिव्ह रिझल्ट येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा आणि तुमच्या अभ्यासावरती विश्वास ठेवा.
येस, नक्कीच. म्हणजे ही एक प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेचा आपण एक्सपिरियन्स घेतला पाहिजे आणि माणूस सरावातून सर्वोत्तम होतो हे मॅमच्या बोलण्यातून आपल्याला ऐकलं, समजलं.
हा बरोबर. बरोबर. हा.
हे जे पूर्ण लेक्चर होतं तर ते दोन हजार पंचवीस साठी जे डिस्क्रिप्टिव्ह मेन्स देणार असतील तर त्यांच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल अशी आशा आहे. आणि तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून व्हीजेएसई स्टडीच्या टॉपर्स टॉक मध्ये आला, तुमचे एक्सपिरियन्स अनुभव शेअर केले, त्याबद्दल व्हीजेएसई स्टडीच्या पूर्ण टीम कडून आपले आभार आणि धन्यवाद.
Thank you sir.